बीड जिल्हा कारागृहातील गैरप्रकार चव्हाट्यावर आलेला आहे. कारागृहाच्या बाहेर कैद्यांचा मुक्त संचार पाहायला मिळतोय. कैद्यांकडून कारागृह अधीक्षकांच्या वाहनाची धुलाई देखील केली जाते. गंभीर गुन्ह्यातील कैद्यांकडून वाहनाची साफसफाई करून घेतली जाते. कैदी वाहन धुतानाचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. याच जेलमध्ये वाल्मिक कराड देखील शिक्षा भोगतोय. बीड कारागृहात नेमकं चाललंय काय असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित केला जातोय. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर आपल्यासोबत आहेत. महेंद्र, बीडमधील कारागृहातला हा संपूर्ण प्रकार आता समोर आलेला आहे का? कैद्यांना या कारागृहाबाहेर वाहनांची धुलाई करण्यासाठी ठेवलं जाते, काय नेमका हा प्रकार आहे?
नक्कीच प्राची, जर पाहिलं गेलं तर हा दुर्दैवी प्रकार म्हणला तरी आता वावगं वाटणार नाही. बीडचं जे जिल्हा कारागृह आहे सतत कुठल्या ना कुठल्या कारणानं जे आहे ते चर्चेत राहायचं आपल्याला पाहायला मिळते. जर मागील जर काळात जर पाहिलं गेलं तर वाल्मिक कराड देखील याच ठिकाणी आहे आणि त्यानंतर इतर जे गँग आहेत या ठिकाणी आहे. खोक्या उर्फ भोसले हा देखील त्या ठिकाणी होता आणि त्यानंतर पाहिलं गेलं तर आता तर चक्क जे इथले कारागृह अधीक्षक आहेत पेट्रस गायकवाड यांची जी खासगी जी गाडी आहे ही गाडी धुलाई करण्यासाठी चक्क आतमधले जे गंभीर गुन्ह्यातला जो आरोपी आहे त्या आरोपीला बाहेर काढलं जातं आणि त्यानंतर घराची साफसफाई केली जाते आणि त्यानंतर गाडी देखील धुण्याचा जो प्रकार आहे तो आता समोर आलेला आहे. एवढंच नाही तर दोन दिवसापूर्वीच याच कारागृह परिसरामध्ये झाडांची कत्तल करण्यात आलेली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा बीड जिल्हा कारागृह हा वादाच्या भोवऱ्यात सापडलेला होता. आता तर चक्क कैदी बाहेर येतात कसे हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारागृह अधीक्षक, कारागृहाची जी टीम आहे त्यानंतर जर पाहिलं गेलं तर जे कारागृह महासंचालक आहेत, एडीजी आहेत, ते देखील डेरेदाखल या ठिकाणी आहेत आणि हे सर्व असताना एखादी गंभीर गुन्ह्यातला आरोपी बाहेर येतो आणि इथले जे कारागृह अधीक्षक आहेत त्यांच्या घराची साफसफाई करतो, त्यांच्या घरात सामान पुरवतो, असे अनेक जे आरोप आहेत ते ऐकायला मिळाले होते.
हम्म हो
मात्र चक्क आता व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतोय.
नक्कीच महेंद्र, तर हा व्हिडिओ सध्या खरं तर धक्कादायक आहे, कारण अशा प्रकारे जर कैद्यांना बाहेर सोडलं जात असेल तर संपूर्ण सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आलेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.